अमरावती जिल्ह्याला 108 कोटींची शेती नुकसान भरपाईत मदत, 7 ते 8 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार रक्कम, जिल्हा कृषी अधीक्षक राहुल सातपुते यांची माहिती. सततच्या पाऊस आणि अतिवृष्टीने अमरावती जिल्ह्यात ऑगस्टपर्यंत 1,23,000 हेक्टरवर शेती पिकांचं मोठं नुकसान झालं होतं. या अनुषंगाने अमरावती जिल्ह्याला 108 कोटींची मदत राज्य सरकारनं जाहीर केली आहे. पाऊस आणि अतिवृष्टीनं 1,68,000 शेतकऱ्यांना नुकसानीचा फटका बसला आहे. साधारणतः 7 ते 8 दिवसात ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल अशी माहिती जिल्हा कृषी अधीक्षक राहुल सातपुते यांनी दिली. राज्य सरकारने दिलेली मदत पुरेशी नसली तरी मात्र काही प्रमाणात शेतकऱ्यांना या मदतीनं दिलासा मिळेल. त्यामुळं प्रतीक्षा आहे शेतकऱ्यांना आता त्यांच्या खात्यात मदत जमा होण्याची. Bureau report, Mandal news, Amravati.
माहे ऑगस्टमध्ये अमरावती जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी झाली. साधारणतः 15 ऑगस्ट नंतरच्या कालावधीत ही अतिवृष्टी बऱ्याच ठिकाणी झालेली आहे. त्यामुळे शेती पिकाचे ज्या ज्या ठिकाणी नुकसान झाले होते ते अतिवृष्टीमुळे असो किंवा नदी नाल्याला पूर आल्यामुळे तेथील पिकाचे झालेले नुकसान असो, या सर्वांचे जिल्हा प्रशासनाच्या मार्फत स्थानिक क्षेत्रीय स्तरावर कृषी सहाय्यक, ग्रामसेवक आणि तलाठी यांच्या मार्फत पंचनामे करण्यात आलेले आहे. जिल्ह्यात साधारणतः 1,23,000 हेक्टरवर माहे ऑगस्टमध्ये नुकसान झालेलं होतं आणि त्यामध्ये साधारणतः 1,68,000 शेतकऱ्यांचे शेत बाधित झालेली होती. त्याकरता 108 कोटी 71 लाख रुपयाची मागणी शासनाकडे करण्यात आलेली होती. या अनुषंगाने शासन स्तरावरून 23 सप्टेंबर रोजी 108 कोटी रुपये मदतीचा GR सुद्धा निर्गमित झालेला आहे. साधारणतः 7-8 दिवसात हे पैसे शेतकऱ्याच्या खात्यात जमा करण्याची कारवाई पूर्ण होईल.